नमस्कार.
राम राम.
झेंडूची फुले अभियान आणि निसर्गाची शाळा एक मूल 30 झाडे अभियान आपलं सहर्ष सानंद स्वागत करीत आहे. आज नांदेडला गेल्याच्या नंतर रस्त्यामध्ये इंजनगाववरती आमचे सुधारित शेतकरी अडकिने सर यांची भेट झाली. मागील अनेक दिवसापासून झेंडूची फुले अभियानाच्या माध्यमातून आमची ओळख आहे आणि आज ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं, वेगळ्या स्वरूपाचं काम ते करत आहेत आणि खरंच हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. नेमकं काय काम करत आहेत हे जाणून घेऊयात त्यांच्या शब्दामध्ये. त्याचं कारण असं आहे की खूप अल्पावधीमध्ये, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जी शेतीच्या क्षेत्रामध्ये घेतलेली ग्रीप आहे ही खूप महत्त्वाची आहे. अतिशय उच्च शिक्षित लोकांना लाजवेल अशी त्यांची ही झेप आहे. तर ती कशा पद्धतीने त्यांनी घेतलेली आहे, आपण त्यांच्या शेतामध्ये उभे आहोत आणि तुम्ही बघता की इकडे सगळे पाठीमागे करवंद आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट की आज त्यांच्याकडे भारतामध्ये ज्या करवंदाच्या जाती आहेत त्यापैकी 5 ते 6 प्रकारच्या जाती त्यांच्याकडे इथे उपलब्ध आहेत. त्यांचा हा प्रवास आपण जाणून घेऊयात. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट त्यांनी बनवायला सुरुवात केलेली आहेत. तुम्ही या करवंदाकडे कधी वळलात आणि ही जी बाग आहे या बागेपासून तुम्ही काय काय करता?
गुरुजी रामराम सगळ्याला मोहा. मी सदाशिव वामनराव अडकिने, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तसं पाहिलं तर गुरुजी तुम्ही आमचे गुरु आहात. आम्हाला जे दिशा दाखवणारे जे कोणी नव्हतं, म्हणजे शेतकरी हा भरकटलेल्या स्वरूपाचा होता आणि तुम्ही जी मागच्या बऱ्याच वर्षापासून झेंडूचे फुले अभियान जे राबवलं त्याचा मेसेज माझ्यापर्यंत पोहोचला आमच्या वसमतच्या ग्रुपमधून. आणि मी रस्त्यावर मारुती मंदिरापाशी उभं टाकून माझे झेंडूचे फुलं आणि दुसऱ्या शेतकऱ्याचे झेंडूचे फुलं व्यापाऱ्याला ठोक न देता, नांदेडला, औरंगाबादला, हैदराबादला न पाठवता आपल्याच शहरामध्ये आपल्याच गावातून गेलेले जे अधिकारी वर्ग किंवा जे उच्च शिक्षित लोक आहेत त्यांना आम्ही तिथं विकायचं तुम्ही आम्हाला शिकवलं. आणि त्याच्यातून एक अशी प्रेरणा मिळाली की नुसते झेंडूचे फुलं विकून बा होणार नाही, फुलं संपल्यावर काय करायचं. मग आम्ही भाजीपाला केला. मग भाजीपाल्यामध्ये ह्या फवारण्या, केमिकल याचं जरासं डोक्यात फॅड बसलं, ते आपल्याला विषमुक्त करायचं होतं. तुम्ही जसं विषमुक्त सांगता, मग ते विषमुक्त करायचे जे वाण आहेत ते वाण मी गावरान वाण निवडले गुरुजी, जे की रोगाला कमी बळी पडतात. त्याच्यातून प्रामुख्याने मला सांगायला आवडेल की मी कोहळा 3 एकरपर्यंत कोहळा घेतला आणि कोहळ्याला ही बाजारपेठ खूप छान आहे.
हो, ऐकलं.
विशेष म्हणजे लोक 200-300 रुपये सुद्धा देतात दसऱ्यामध्ये कोहळ्याचे. आणि मग तिथून ते उरलेलं जे मोठं फळ होतं कोहळ्याचं, त्याला एका दिवशी सहजच कापीत बसलो, त्याच्या फोडी केल्या आणि ते यूट्यूबचं बघून त्याच्यात ते पेठा बनवण्याचा प्रयत्न केला. 1.5 क्विंटल साखर खराब केली माझ्या मुलीनं आणि मी, आम्ही दोघांना घरी रोज घरी शिवा देत होते की साखरचं हे काय वाया घालायलेत असं. पण एक दिवस मी त्याच्यात सक्सेस झालो आणि एका ब्रँडेड कंपनीला लाजवेल असा पेठा मी बनवू शकलो घरी. आणि ते पेठा विकल्यावर मग मग करवंद चालू झाले, मग पेरू चालू झाला आणि हे मी सगळं हातोहात आमचा माल आम्ही इथं ब्रँड होत गेलो. विषमुक्त SRT या दोन्ही गोष्टीची जोड लावली शेतीला. एक तर ट्रॅक्टर बंद केला, कल्टिवेशन कमी केल्यामुळं खर्च कमी झाला आणि विषमुक्त केल्यामुळं शेतीचं रसायन केमिकल कमी झालं. आणि मग हळूहळू मी करवंदाचं क्षेत्रफळ वाढवत गेलो. एका करवंदाच्या वाणावर न थांबता मी भारतात असणाऱ्या 7 वाणापैकी 6 वाण इथं डेव्हलप केले. त्याच्यातून जे काही शेतकऱ्याला परवडेबल आहेत अशा याची नर्सरी केली आणि ते विक्रीतून सुद्धा मला बऱ्यापैकी पैसे मिळतात, 4 पैसे मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं, आज जगातील कुठल्याही प्रकारची शेती करत असताना ज्या रानटी प्राण्याच्या समस्या आहेत, जसे की रोहित, डुक्कर, बंदर, माकड, नीलगाय याचा जे उपद्रव शेतीसाठी दिवसेंदिवस वाढलाय, त्याच्यासाठी शाश्वत उत्पादन शाश्वत कुंपण, जे की नैसर्गिक कुंपण आपण याला म्हणूयात, जे 35 वर्षापेक्षाही जास्त दिवस शेतीला संरक्षण आणि उत्पादन दोन्ही गोष्टी देते. आणि एक मात्र पैशामध्ये म्हणजे एक 5-6 हजार रुपयामध्ये एका एकराचं कुंपण तयार होते, जे की इतर कुंपणाच्या तुलनेत त्याला 70-80 हजार रुपये एकरी खर्च येतो. 5 वर्षानंतर मेंटेनन्स चालू होतं. याचं त्याच्या उलट हे 5,000 होते आणि 30-40 वर्ष पैसे देते. आणि हे हळूहळू हळू मग हे करवंदाचं कुंपण, करवंदाचा आता व्याप बी वाढला आहे. रोपे महाराष्ट्राच्या बाहेर बऱ्याचशा राज्यामध्ये सुद्धा रोपं आपल्या इथून गेले. आता गोवा आणि कोकण साईडला हे जे पाठीमागचे तुम्ही रोपं पाहिले, तिकडची ऑर्डर आहे जवळपास 40,000 रोपांची तिकडची त्या ग्रुपमधून ऑर्डर आहे. आणि हे प्रचार आणि प्रसाराचा वाढत गेला. इथं बरेचसे आतापर्यंत 2-2.5 हजार शेतकरी, चांगले चांगले शेतकरी इथं हुशार शेतकरी येऊन व्हिजिट करून गेले. बरेचसे अधिकारी आले आणि आमचे तालुका कृषी अधिकारी असतील, जिल्हा कृषी अधिकारी असतील, यायचं बी मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभतंय. विद्यापीठाची बी साथ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी 8वी शिकलेला असून मी आज रोजी करवंदापासून 8 प्रकारचे बाय प्रोडक्ट बनवून मार्केटिंग करतोय.
काय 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 प्रोडक्ट बनवून?
त्याच्यातला सगळ्यात मोठा प्रोडक्ट म्हणजे कलकत्ता पान, मसाला पान किंवा केकवर ठेवतात ती चेरी. दुसरा प्रोडक्ट म्हणजे लोणचं, तिसरा प्रोडक्ट म्हणजे ज्यूस, चौथा प्रोडक्ट सरबत, पाचवा प्रोडक्ट याचं माउथ फ्रेशनर होते आणि सहावा प्रोडक्ट याच्यापासून सिरप बनते. आणि अजून 1-2 प्रोडक्ट याचे कँडी, मुरब्बा, जेली, जाम असे विविध प्रोडक्ट बनतात. त्याच्यातले 7-8 प्रोडक्ट आपण इथं तयार केले. जसं की आता तुम्ही आम्हाला लोणचं घेऊन सहकार्य केलं.
हा, आता एक काम करू आपण. ही तुमची रोपवाटिका, म्हणजे या रोपवाटिकेमध्ये या साईडला रोप आहेत, या साईडला आपण फिरून सगळी एक माहिती घेऊ.
हो सर.
हे करवंदाला करवंद लागलेले आहेत. हे पहा, हे जवळपास आता हे तुमचे जे रोप आहेत हे सगळे रोप कर्नाटक आणि गोवामध्ये हे सगळे तुमचे रोप जाणार आहेत. ओके, खूप छान चांगल्या पद्धतीनं तुम्ही रोप तयार केलेली आहेत. किती जाती आहेत म्हणाला त्या?
याच्यात 6.
हां हां, या एक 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 आपण पाहू.
ते लाल आंबाडी का?
हा, ही लाल आंबाडी.
हम्म. या.
ही लाल आंबाडी, हे कारलं आहे.
ओके. ही काळी मैना.
ही काळी मैना आहे सर.
हो हो, काळ्या मैना.
ही काळी मैना आहे, हा हिरवा आहे.
हे जे काय काय कशा पद्धतीने केलं तुम्ही?
हे याच्यामध्ये सर आपण करवंद स्टॉक करून ठेवलेत, जे की या कारखान्यामध्ये याची चेरी बनणार आहे. याला एक प्रोसेस केलेली आहे आपण.
हम्म.
इतर कंपन्या याला काही केमिकल वापरतात, आपण केवळ मिठाच्या पाण्यामध्ये याची प्रोसेस केलेली आहे आणि एअर टाईट केलेलं आहे त्याला. आणि इथं हे जे पाठीमागे दिसतं हे युनिट आपण उभं केलेलं आहे, हे त्याचं बॉयलर आहे.
हम्म, हम्म.
आणि हे पूर्ण इथं आतमध्ये सगळं करवंदाचे वेगवेगळे बाय प्रोडक्ट इथं तयार करत असतो आपण.
Okay okay. तर आता ही याच्यामध्ये काय आहे?
ही सर आंब्याचं लोणचं आपण घालायलो आणि ते लोणचं घालत असताना आतमध्ये जी कोय असते त्या कोयीची आपण सुपारी करत आहोत. या सुपारीला वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये आपण पॅकिंग करून याच्यात काही मसाले वापरून ही सुपारी देणार आहोत. आपल्या काही आपले जे ग्राहक आहेत विषमुक्त खाणारे, त्यांच्या ऑर्डरनुसार हे आपण त्यांना सप्लाय करणार आहोत.
हा.
आणि हे इकडे आपण बघताय
हे काही लोणचं गावरान.
हे हे गावरान आंब्याचं लोणचं इथं आपण हे केलेलं आहे, आपण बघू शकताय.
हम्म.
हे याला हळद आणि मीठ लावून पहिल्या दिवशी आपण ठेवतो आणि कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह शिवाय, कुठल्याही केमिकल शिवाय आपण हे तयार.
हम्म, हम्म, हम्म. ह्या मशीन कशाच्या आहेत?
हे चेरीसाठीच्या मशीन आहे. हे आपला विषमुक्त कांदा आहे.
ओके, आता या चेरी तयार करणार का तुम्ही?
हा, याच्यात चेरी तयार होणार ती आग्र्याचा पेठा करण्याची ती एक मशीन आहे.
हे करून
म्हणजे त्याच्यात त्या मशीन मध्ये कोहळ्याचे तुकडे त्याच्यात.
ही मशीन कशाची?
ही बॉइलिंग साठी वापरतोय आपण, करवंदाच्या बॉइलिंग साठी, पेठेच्या बॉइलिंग साठी ही मशीन वापरतोय. स्टीम.
करवंदाचं लोणचं आहे का? लोणचं आहे.
हो, करवंदाचं लोणचं सुद्धा आहे. मी एक भरणी आणतो.
ओके. आता ही जी मशीन आहे ही चेरीची. तुम्ही करवंदाचं लोणचं घ्या.
हा,
हे चेरीचं मशीन म्हणजे चेरी खरं जर पाहिलं तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या भागामध्ये चेरी बनून आपल्याकडे येते, पण आपल्याच भागात करवंद पिकून ही चेरी सुद्धा इथं तयार करण्याचं काम म्हणजे खूप मोठी भरारी सदाशिव अडकिने यांनी घेतलेली. आणि खरंच मागच्या 10 वर्षापासून हे लोणचं खातो. हे लोणचं या पद्धतीचं बनवून सदाशिवराव विकतायत, खूप महत्त्वाची गोष्ट. अशा प्रकारची प्रक्रिया उद्योग जर शेतामध्येच उभे राहिले तर किती महत्त्वाची गोष्ट होईल. म्हणजे आज सदाशिवराव यांनी 1 एकर पहिल्यांदा करवंद केला, त्यातून आज त्यांच्याकडे 7 एकर करवंद आहे. आज त्याचा करवंद त्यांचा पॅकिंगमध्ये आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा ते करवंद विकू शकतात. त्यापासून वेगवेगळे प्रोडक्ट करतात आणि आज सगळ्याच फळ प्रक्रियेवरती कशा पद्धतीनं काम करता येईल यावरती ते काम करतात. असे शेतकरी निर्माण व्हावेत.
गाडीचा घ्या तिकडचा रोप लोड करताना.
ओके, हे यांचे काही रोप मी घेऊन जातोय.
हो.
कोणता आहे? लखनौ आहे ना? लखनौ सुरुवातीला लावला आपण तोच. ओके. हे काही करवंद मी लावलेले आहेत, त्याच्यामध्ये तूट झालेली आहे. करवंद काही घेऊन जातो. धन्यवाद सदाशिवराव.
नमस्कार.
याच पद्धतीने तुमच्यासारखे शेतकरी तयार व्हावेत आणि स्वतः शेतमाल विकल्याच्या नंतर काय प्रेरणा भेटते हे सदाशिवराव आडकिने यांच्या माध्यमातून लक्षात येतं. खरंच यांच्याकडे पाहून, यांच्या शेतीकडे पाहून आपल्याला आदर्श घ्यावा असं हे शेत आहे, असे ते आहेत. एकदा या रस्त्यानं जर जात असाल कधी, म्हणजे वसमतवरून तुम्ही जर नांदेडला जात असाल तर वसमतच्या पुढेच ओम गार्डन आहे. त्या ओम गार्डनच्या बाजूलाच सदाशिवराव यांची ही फॅक्टरी आहे. ही फॅक्टरी एक ना एक दिवस खूप मोठं नाव कमवणार आहे. आपण थांबूयात, एकदा अवश्य भेट द्या या फार्मवरती. धन्यवाद.
चला मुलांनो, चला चला, झाडे लावूया. माय बाप आपले जसे झाडे जपूया. चला मुलांनो, चला चला, झाडे लावूया. माय बाप आपले जसे झाडे जपूया.
निसर्ग शाळा सांगत आहे, धरणी सजवूया, झाडे लावूया.
झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया.